गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 16. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. आजी गालात हसत असतात. आजोबा येतात आता रूममध्ये. आजीला हसताना पाहून, अगं ए काय गं, एवढी खुश का आहेस? मला तरी कळू देत तुझ्या खुशीचं कारण. आजोबा आजीला बोलतात, अहो हा आपला वेडा अभि अनुचा हात पकडून धरलेला सोडता सोडत नव्हता. बिचाऱ्या अनुला अवघडल्यासारखं झालं ना, तरी आपला अभि तिचा हात काही सोडत नव्हता. हो काय, अनुचा हात पकडून बसलेला काय तो? अगं मगाशी नुसता तिच्याकडेच एकटक पाहत होता. त्याला वाटलं त्याला कोणी पाहत नाही, पण मी पाहिलं ना त्याला तसं तिच्याकडे पाहताना. त्याला अनु आवडू लागली आहे, पण ते तो मान्य करत नाही. हा अनुच्यात गुंतत चालला आहे. तिच्या प्रेमात पडेल तो लवकरच. पडेल नाही, पडलाच असावा बहुतेक. उगाच आपल्या नीलमने अनुची निवड नाही केली अभिसाठी. तिची पारख कधीच चुकणार नाही. किती गुणवान आहे आपली अनु, सोन्याची खाणच आहे. अभिला लवकरच अनुचा स्वभाव कळेल, मग बघ तो कसा स्वतःहीपेक्षा जास्त जीवापाड जपेल अनुला. आजोबा आजीला बोलतात. त्यावर आजी बोलतात, तो दिवस लवकरच उजाडू द्यात. देवाकडे ही एकच प्रार्थना आहे माझी अगदी मनापासून. अभि आता त्याच्या रूममध्ये येतो ऑफिसला तयार होऊन जाण्यासाठी. तो मनातच, मी खूपच रूड वागलो तिच्यासोबत, माहिती आहे मला, पण मी सॉरी बोलत होतो ना तिला. माझ्याकडे पाहिलं देखील नाही तिने. मला इग्नोर कशी करू शकते ती? मुली मला पाहण्यासाठी तडफडत असतात आणि ही मी तिला सॉरी बोललो तर भाव खाते. मी आज खरंच खूप चुकीचं वागलो तिच्यासोबत. मी तिला हर्ट केलं आणि वरून आत्यानेही तिला मारलं. आत्या कशी हिच्यावर हात उचलू शकते? सोनियावर हात उचलला असता का आत्याने? मग हिला कशी मारू शकते आत्या? कितीही काही झालं, मी तिला बायको मानत नसलो तरी कायद्याने ती माझी बायको आहे. माझं नाव जोडलं आहे तिच्या नावाशी. आमचा डिवोर्स होतोपर्यंत तरी ती माझी बायको असणार आहे. आत्याने खूप चुकीचं केलं तिच्यासोबत. याचा बदला मी वेळ आल्यावर घेईलच. पण मी खरंच खूप घाबरलो होतो, आजीला काही झालं असतं तर.
हा विचारही करवत नाही मला. आजी आजोबांनी किती लाड केले आहेत माझे, किती काळजी घेतली आहे त्यांनी माझी. पण तिला माझा नक्कीच राग आला असेल. मी मारलं तिला. किती गरीब गाय आहे ती. काहीच बोलून दाखवणार नाही ती कोणालाच. मला तर किती घाबरते ती. त्यात मी तिच्याशी एवढं क्रूर वागलो. पण मी का तिचा एवढा विचार करतोय? माझ्या मनातून का जात नाहीत तिचे विचार? तिला आला असेल राग तर येऊ देत. मला का फरक पडत आहे त्याचा? मला नाही बोलायचंय तिच्यात. मी केलेल्या चुकीसाठी मी तिला सॉरी बोललोय. माझं काम झालं. चूक झाली, सॉरी बोललो, संपला विषय आता. तिचा जास्त विचार करण्याची काहीच गरज नाही मला. तो तिचा विचार करत करतच त्याचं आवरत असतो. ऑफिसला निघून जातो तो. ऑफिसमध्ये राहून राहून त्याला तिची आठवण येत असते. त्याच्या डोळ्यासमोर तिचा चेहरा सतत येत असतो. कसा तरी दिवस ढकलतो तो. ऑफिस टाईम संपल्यानंतर घरी येतो. रूममध्ये येतो, ती नसते रूममध्ये. त्याची नजर तर तिलाच शोधत असते. दिवसभर तिच्या विचारांनी त्याला अस्वस्थ केलं असतं. डिनरसाठी सर्वजण एकत्र जमतात. ती आजीसाठी त्यांच्या रूममध्ये जेवण घेऊन जाते. त्यामुळे त्याला दिसत नाही ती. ती दिसत नाही म्हणून त्याच्या अस्वस्थतेत वाढ होते. त्याला वाटलं रात्री तरी सर्व उरकल्यावर ती रूममध्ये येईल. तो वाट बघत असतो तिची. पण ती रूममध्ये येतच नाही. आता त्याचा चिडचिडपणा वाढलेला असतो. सकाळी लवकर उठून किचनमध्ये जाऊन काम करत असते. नंतर कॉलेजला जाते. कॉलेजचा अभ्यास करते. त्यानंतर पुन्हा किचनमध्ये जाते. बघावं तेव्हा सतत आपलं काही ना काही तरी काम करतच असते. थकत कशी नाही ही? आता किती वाजले तरी रूममध्ये आली नाही. ही कुठे राहिली? खालीही दिसली नाही मला. जेवली असेल ना ती? मॉम बोलत होती डॅडना आजीसाठी जेवण घेऊन गेले म्हणून. आजीचं जेवण झालं असेल. आता हिने यायला नको का झोपायला? स्वतःची अजिबात काळजी घेत नाही. दुसऱ्यांचा विचार करत असते पाहावं तेव्हा. अशांनी आजारी पडली तर ती? त्या विचाराने तो जास्तच अस्वस्थ होतो. मन बेचैन होतं त्याचं. पाहू का जाऊन हॉलमध्ये? किचनमध्ये काही काम करत असली तर दिसेल मला. तो तसाच तिला पाहण्यासाठी खाली हॉलमध्ये येतो. नसते ती तिथे. आजी आजोबांच्या रूममध्ये असेल काही. पण किती वाजलेत आता? झोपले असतील ते. आता जाऊन त्यांना डिस्टर्ब करायला नको. मॉम डॅडना विचारायला तर चुकीचा अर्थ काढतील ते. आणि तसंही डिनरच्या वेळेस एकही शब्द बोलले नाहीत ते माझ्यासोबत.
समजते काय स्वतःला? तिची मनमानी करते ती, इतरांच्या जीवाला घोर लावून. तेवढ्यात त्याला खाली हॉलला लागून असलेल्या एका रूममधून तिच्या हसण्याचा, बोलण्याचा तसेच आजी आजोबांच्या हसण्या बोलण्याचा आवाज येऊ लागला. त्याची पावलं आपोआप त्या रूमकडे जाऊ लागतात. दरवाजातून वाकून बघतो तो आतमध्ये. त्याला आतमध्ये आजी आजोबा आणि अनु दिसतात. तो गुपचूप तिला तसाच पाहत राहतो. ही बघ किती खुश आहे. मी उगाच हिची काळजी करत होतो. हिच्या तर चांगल्या हसत गप्पा चालू आहेत आजी आजोबांसोबत. आजी आजोबांचं सामान शिफ्ट केलंय वाटतं इथे. या मॅडमनेच डोकं चालवलं असणार वाटतं. अभि आता तिथून निघून जातो. जाऊन झोपतो तो. ती आजीच्याच रूममध्ये झोपते. सकाळी उठून ती त्यांच्या बेडरूममध्ये येते. ती आली तेव्हा अभि झोपलेला असतो. बरं झालं हे झोपले, मी माझं पटकन उरकते आणि रूममधून बाहेर निघून जाते, ती स्वतःशीच बोलते. तिचं आवरल्यावर ती किचनमध्ये जाते. नीलम मॉमना मदत करत असते ती किचनमध्ये. एकत्र काम करता करता नीलम अनुला सांगतात, अनु बेटा, आपल्यावर जर कोणी विनाकारण अन्याय करत असेल तर त्याचे उत्तर आपल्याला तेव्हाच त्याच जागेवर दिलं पाहिजे. तुझा स्वभाव नाहीये तसा पटकन कोणाला उलट बोलण्याचा. माहिती आहे मला, पण तुला तुझ्यात बदल करायला हवा अनु. नाहीतर समोरची कोणीही व्यक्ती असो, तुझा नवरा का असेना किंवा इतर अन्य कोणी तुला गृहीत धरतील. हिच्यासोबत आपण कसेही वागलो तरी चालतंय, ही तर काहीच बोलणार नाही आपल्याला, असं तुला कोणी गृहीत धरायला नको असेल तर बोलायला शिक. तुझी चूक नसताना स्वतःहून होणारा अन्याय सहन करू नकोस. नीलम बोलतात, अनु लक्षात येतंय ना तुझ्या मला काय बोलायचं आहे ते? अनु हो बोलते. माझी सून स्ट्रॉंग हवी आहे मला, अशी लेचीपेची नकोय दुसऱ्याचा मार खाणारी. पुन्हा तुझ्यावर कोणी हात उचलण्याची हिंमत केली तरी त्याचा हात तिथेच पिलगटून टाक. हिंमत ठेव तसं करण्याची. बेटा, तू जर चुकीचं काही करत नसशील तर आम्ही नेहमीच आहोत तुझ्यासोबत. बोलता बोलताच नाश्ता तयार होतो. अभि येतो खाली नाश्त्यासाठी. नीलम अभिच्यात बोलत नसतात. रामदासनाही इच्छा होत नाही अभिच्यात बोलण्याची. आजोबा, आत्या, सोनिया नाश्ता करण्यात व्यस्त असतात. नीलम पाहत असतात कोणाला काही लागलं तर. आजी रूममध्येच असतात. अनु किचनमध्ये काहीतरी काम करत असते. अभि स्वतःच बोलतो, मॉम मला नाश्ता सर्व्ह कर. नीलम काही न बोलता शांततेत त्याला नाश्ता वाढतात.
त्यांना त्याचा खूप राग आलेला अनुवर त्याने हात उचलला होता म्हणून. मी केलेले संस्कार कुठे कमी पडले म्हणून हा असा वागतोय असं वाटत असतं नीलम यांना. मी कधीच माफ करणार नाही अभिला असं मनाशी ठरवून टाकलं होतं त्यांनी. मॉम, तू माझ्याशी बोलत का नाहीस? अभि विचारतो नीलमना. नीलम अभिला काहीही न बोलता सर्वांना बोलतात, इथे आहे सर्व, कोणाला काही लागलं तर हाताने घ्या. मी आलेच, अनुला पाठवते नाश्त्यासाठी. ती केव्हापासून किचनमध्ये उभी आहे, थकली असेल ती, तिलाही भूक लागली असेल. बोलून त्या किचनमध्ये निघून जातात. अनु येते, नाश्ता करण्यासाठी बसते. अभिला मॉमचं वागणं आवडलं नव्हतं. रागावला होता तो मॉमवर, मॉम त्याच्यासोबत बोलत नाही म्हणून. पण अनुला समोर येताना पाहून तो त्याच्याही नकळत शांत होतो. केव्हापासून त्याला तिला पाहायचं होतं. पण ती त्याच्यासमोर यायलाच मागत नव्हती. आता आलीच आहे तर. अभि तिला एकटक पाहत होता. अभि अनुकडे पाहताना रोहिणी आत्या आणि सोनियाचा तिळपापड होत होता. त्याचं तिच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी आत्या मुद्दाम अभिला आवाज देतात, अभि, नाश्ता कर ना, लक्ष कुठे आहे तुझं? तुझ्या प्लेटमध्ये नाश्ता तसाच आहे. अभि भानावर येत नाश्ता करू लागतो. अनु तिचं ती वाढून घेऊन नाश्ता करू लागते. अभिकडे तर ती चुकूनही पाहत नाही. अभिला खूप राग येतो अनुचा. हिला माझ्याकडे पाहावंसंही वाटत नाही का? नवरा आहे ना मी हिचा. मला इग्नोर करून हिला काय सिद्ध करायचं आहे की मी तुला भाव देत नाही म्हणून? तेवढ्यात रामदास बोलतात, अनु, आज तुला सोडायला कार येणार नाही. मी सोडलं असतं तुला कॉलेजला, पण मला आता लगेचच निघावं लागेल. मीटिंग आहे माझी. अनु बोलते, डॅड, मी जाईन व्यवस्थित कॉलेजला, तुम्ही नका काळजी करू माझी. अभि मनातच, कशाने जाणार आहे ही कॉलेजला? मला रिक्वेस्ट करू शकते, सोडा मला कॉलेजला म्हणून. हिने रिक्वेस्ट केली तर मी सोडलं असतं हिला कॉलेजला. पण नाही, काही बोलायचं नसतं हिला माझ्यात. नेहमीचंच झालं हिचं. आता मी बोलायचं का हिला मी सोडतो तुला कॉलेजला म्हणून? तेवढंच राहिलं आहे आता. अभि बोलतो, डॅड, मॉम का बोलत नाही माझ्यात? तुम्हीही कालपासून काहीही बोलला नाहीत माझ्यात. रामदास बोलतात, अभि, तुझ्यात का बोलत नाही आम्ही हे तुला कळत नाही का? अनुसोबत कसा वागलास तू? बायको आहे ती तुझी, त्या अगोदर एक लेडीज आहे ती. एखाद्या स्त्रीवर हात उचलताना लाज वाटायला हवी. अनु तर तुझी बायको आहे. स्वतःच्या बायकोसोबत कसं वागायचं ते कळत नाही तुला? अभि, तू तुझं आवर आणि ऑफिसला ये.
आजच्या दुपारच्या मीटिंगमध्ये तूही हवा आहेस मला. अभि हो डॅड बोलतो. तो मनातच मॉम डॅड हिच्यामुळे तुम्ही माझ्यात बोलत नाही. मान्य आहे मी चुकलो, पण मी सॉरी बोललो हिला. तो बोलतो डॅड मी हिला सॉरी बोललोय तेव्हाच, तरी तुम्ही दोघे माझ्याशी बोलत नाहीत. रामदास बोलतात सॉरी बोलल्यावर संपलं का सगळं? तू सॉरी नसता बोललास तरी चाललं असतं. तुझ्या वागण्यातून आम्हाला दिसू देत तू तुझ्या बायकोला किती इज्जत देतोस, तिची कशी काळजी घेतोस, तिला खुश ठेवतोस का, तिच्या आवडीनिवडी जपतोस का? हे असं बरंच सगळं असतं नवरा बायकोच्या नात्यात. आम्हाला तुझ्यात बदल दिसला तर आम्ही दोघेही ठरवू तुझ्यासोबत बोलायचं का नाही ते. रामदास निघून जातात. आत्या आणि सोनिया एकमेकींकडे डोळे मोठे करून पाहतात. अभि अनुला सॉरी बोलला म्हणून. आता एक एक करून आत्या, सोनिया सर्वच गेलेले असतात. अनु आणि अभि दोघेच असतात तिथे. सर्व गेले म्हणून अनु तिथून जाण्याची घाई करू लागते. अभि पाहत असतो तिच्याकडेच. ती जाऊ लागते. तो पटकन उठून तिचा हात पकडतो. ती दचकते त्याने तिचा हात पकडला म्हणून. तिचे श्वास वाढतात ती घाबरल्यामुळे. अभि पाहतो ती घाबरली आहे ते. तो नॉर्मल टोनमध्ये बोलतो रूममध्ये पटकन ये. इथे काम करत बसू नकोस. मला बोलायचं आहे तुझ्याशी. अभि अनुला बोलतो. ती काही न बोलता त्याच्या हातातील तिचा हात सोडवून घेण्याची घाई करत असते. तो पाहत असतो तिला म्हणून सोडतो पटकन तिचा हात. किचनमध्ये जाते ती. अभि रूममध्ये निघून जातो. नीलम बोलतात अनु लगेचच झालं तुझं? पोटभर तरी नाश्ता केलास का? लगेच कसं झालं तुझं अनु? ती बोलते मॉम पोटभर केलाय मी नाश्ता. त्या बरं मग आता इथे काय करत आहेस? अनु जा आता रूममध्ये. कॉलेजला जायचं नाही का तुला? अनु जाते ना हे आवरून बोलते. अगं कमळा आवरेल हे सगळं, तू जा बरं आता. जाते मी मॉम बोलते ती आणि तिथेच उभी असते. जात काही नसते ती. नीलम बोलतात अभि रूममध्ये आहे म्हणून घाबरतेस का जायला? अगं बाळा काही नाही करणार आता तो तुला. जा तू बिंदास्त. त्याने जर तुला काही केलं तर शांत बसू नकोस. तिथल्या तिथे उत्तर देऊन टाक त्याला. जा, लेट होईल तुला कॉलेजला जायला. पळ बरं लवकर. अनु जाऊ लागते पण मनात चालू असतं काय बोलायचं असेल यांना माझ्यासोबत. ती विचार करत रूममध्ये पोहोचते. कथेचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.